इंद्र जिमी जंब पर, रावण सुरंभ पर, रावण सर अंब पर, रघुकुल राज है, राज है, राज है.
रनिंग म्हणजे आज काय आहे, छत्रपती शिवाजी महाराज जयंती आहे. तर आजच मी फॉर्म भरून टाकला आहे. ठीक आहे, म्हणजे रजिस्ट्रेशन डेट आहे ना ती, मिशन डेट तरी बघ एकोणीस फेब्रुवारी वीस चोवीस, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असते. तर त्या दिवशीच आपण फॉर्म भरला आहे आणि ह्यासाठी आपण मी रात्रभर थांबलो आहे, म्हणजे जवळजवळ पावणा एक वाजला आहे. कलेक्टरचा फॉर्म भरण्यापासून ते कलेक्टर बनेपर्यंत सगळा प्रवास आपण दाखवणार. ठीक आहे. आणि लास्ट टाईम काय झालं होतं, एक तारखेला फॉर्म सुटलेला. ठीक आहे. आणि मला पण मागच्या वर्षी पण छत्रपती शिवजयंती दिवशी पण एक तारखेला फॉर्म सुटलेला आणि लास्ट डेट होती एकवीस तारीख, एकवीस फेब. आणि छत्रपती शिवाजी महाराज जयंती कधी असते एकोणीस फेबला. ठीक आहे. पण समजा लास्टला तुम्ही भरला फॉर्म तर जे पाहिजे सेंटर ते मिळत नाही, ते फुल झालेलं असते, म्हणजे शिल्लक राहते ते सेंटर घ्यायला लागते, म्हणून सुरुवातीला फॉर्म भरायला लागते. पण ह्यावेळी योगायोगानं आणि आज एकोणीस तारखेला पण फॉर्म भरला आहे. कसं ना कसं म्हणजे जे आपल्याला पाहिजे ते होते, लक्षात घ्या. अजून पण बरंच म्हणजे सगळं करायचं आहे खरोखर. हे वर्षी खतरनाक मी खतरनाक जाणार आहे. फक्त मला अजून जरा घासायला लागणार आहे, अजून जरा प्लॅन करायला लागणार आहे व्यवस्थित आणि एक्झिक्यूट करायला लागणार आहे. आणि व्हिडिओ टाकलं तसं एक्झिक्यूट होते सोडा. ठीक आहे. आणि अजून येणारा व्हिडिओ आहे ते टॉपिकनुसार येतीलच. ठीक आहे. आता फॉर्म भरून झाले, काही व्हिडिओ मराठीत येतील का तर आपल्या मराठी लोकांना पण विसरायचं नाही आणि त्यांना पण माहिती सगळी सांगायची आहे. पंधरा व्हिडिओला लाईक करा. बाकी पण आहेत पास झाल्यात, पण त्यांना आवड नाही त्यामुळे ती तुमच्यापर्यंत पोचणार झाले. मी काहीतरी धडपडीने तुमच्यापर्यंत पोचवायचा प्रयत्न करतो आहे. ठीक आहे. तुमचं मत पण खाली मांडू शकताय, काय अडचण नाही. ओके, चला बाय. फॉर्म भरला आहे, आता अभ्यास करूया व्यवस्थित.